अद्वैत गीते उर्फ बाळू यांना पहिल्या वाढदिवसानिमित्त लाख लाख शुभेच्छा व आभाळभर शुभेच्छा. शुभेच्छुक गीते परिवार. तुम जियो हजारों साल, साल के दिन हो पचास हजार.
नमस्कार, मी पल्लवी. तुम्ही पाहताय Galai Samachar news channel. Galai Samachar news चॅनलच्या बातमीपत्रात आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक आणि सहर्ष असं स्वागत. Galai Samachar news चॅनलला आजच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.
काँग्रेसने धनुष्यबाणाला दिला मोठा दिलासा,तालुकाध्यक्षांनी दिला सुहास बाबर यांना पाठिंबा. आटपाडी तालुक्यातील जिल्हा परिषदेचे माजी उपाध्यक्ष काँग्रेस नेते कैलासवासी मोहनराव भोसले काका यांचे चिरंजीव युवा नेते काँग्रेसचे तालुका अध्यक्ष जयदीप भैया भोसले यांनी अखेर शिवसेना गटाचे उमेदवार सुहास बाबर यांना पाठिंबा दिला. यावेळी कृषी उत्पन्न बाजार समितीचे उपसभापती राहुल गायकवाड व मजूर फेडरेशनचे उपाध्यक्ष बाबासाहेब भोसले यांच्यासह नेलकरंजी पंचक्रोशीतील व आटपाडी तालुक्यातील अनेक गावातील काँग्रेसचे कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी जयदीप भोसले यांनी कोणत्याही परिस्थितीत सुहास बाबर यांना विजयी करण्याचा निर्धार केलाय. त्यावेळी आटपाडी तालुक्यातील बाबर गटाचे प्रमुख ता तानाजीराव पाटील आपल्या समर्थकासह उपस्थित होते. यावेळी बोलताना सुहास बाबर म्हणाले, कैलासवासी मोहन काका भोसले घराण्याचे नेहमीच भाऊंच्या वर प्रेम होते. आता युवा नेते जयदीप भोसले यांनी घेतलेल्या निर्णयाबद्दल मी त्यांचे आभार मानत आहे. नेलकरंजी परिसरातील विकासासाठी जयदीप भोसले यांच्या पाठीशी राहील असे अभिवचन दिले.
एक्झिक्युटिव्ह आटपाडी सर्व कार्यक्रमांसाठी हॉल मिळेल. Conference meeting, promotion event, party, वाढदिवस, साखरपुडा, डोहाळे जेवण सुविधा, एसी हॉल, माईक आणि साऊंड सिस्टम, प्रोजेक्टर, उत्तम जेवण, व्हेज नॉन व्हेज. बुकिंगसाठी संपर्क साधा nine three five six double nine eight three two eight. पत्ता रामकृष्ण पॅलेस, गळवे प्लाझा शेजारी, दिघंची रोड, आटपाडी.
प्रथमच येत आहे गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी. अठरा फुटी मुख्य डांबरी रस्ता, पिण्याच्या पाण्याची मुख्य पाईपलाईन, एम एस सी बीची सर्व्हिस लाईट, संपूर्ण प्रोजेक्टला सुरक्षा तार कंपाऊंड, संपूर्ण प्लॉटिंग निसर्गरम्य वातावरणामध्ये. मोजकेच प्लॉट शिल्लक, आजच बुकिंग करा. संपर्कासाठी पत्ता आहे बायपास रोड, तळ्याकडे जाण्याचा मार्ग, आटपाडी. सन्मान्य पोपट शेठ चव्हाण, सन्मान्य राजेश शेठ चव्हाण, सन्मान्य मनोज पंच मरगळे. आजच बुकिंग करा. गोल्डन डेव्हलपर्स आटपाडी, निसर्गरम्य वातावरणामध्ये संपूर्ण प्लॉटिंग. आजच बुकिंग करा. Golden developers Atpadi.